मित्रांनो, तुमच्या पण शेतात तणाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे का? आणि तुम्ही बऱ्याच प्रकारचे तणनाशक ट्राय केलेले आहे पण शंभर टक्के तणाचा मुळासकट नायनाट होत नाही, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळत नाही. तर मित्रांनो, कितीही मोठे तण असू द्या, दुधी असेल, लवडा असेल, कुरडू असेल, गाजर गवत असेल, तसंच हराडी असेल, तर लांब पानाचे गवत असेल, रुंद पानाचे गवत असेल, तर कितीही मोठे तण असू द्या, तर मित्रांनो हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बेस्ट असं तणनाशक जबरदस्त तुम्हाला शंभर टक्के मुळासकट नायनाट करून जबरदस्त असे शंभर टक्के रिझल्ट देऊन जाणार आहे आणि परत तण हे उगवणार नाही आणि खूप चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन जुगाड मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तणनाशक फवारणी कोणत्या कंडिशनमध्ये आपण करायला हवी जेणेकरून शंभर टक्के तणाचा मुळासकट नायनाट होईल, तसेच प्रमाण कशा पद्धतीचे आपण घ्यायचे हवे, तसेच आपण कॉम्बिनेशनमध्ये असा कोणता घटक घ्यायला हवा जेणेकरून तण हे लवकर जळण्यास म्हणजेच लवकर नष्ट होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही तणनाशकाची फवारणी घेतात तरी तणाचा नायनाट होत नाही आणि तुम्हाला परत अजून तणनाशकाची फवारणी घ्यावी लागते, म्हणजेच तुमचा डबल या ठिकाणी खर्च वाया जातो आणि तुम्हाला डबल फवारणी करण्याची हॅरेसमेंट होते. तसेच मित्रांनो, तुम्हाला मजुराचा खर्च देखील खूप जास्त प्रमाणात लागतो. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी एवढा पॉवरफुल आणि जबरदस्त पद्धतीने कॉम्बिनेशनमध्ये घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के तणाचा नायनाट होऊन रिझल्ट मिळणार आहे. परत तुम्हाला तणनाशकाची फवारणी घ्यायची गरज पडणार नाही, तुमचा खर्च देखील वाया जाणार नाही आणि तुम्हाला मजुराचा व्यतिरिक्त खर्च देखील लागणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोणत्याही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत म्हणजे नोटिफिकेशनद्वारे पोहोचून जाईल. तसेच मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या शेतात कशाही पद्धतीचं जर तण असेल, मोठ्यातलं मोठं तण असेल, तसेच दुधी असेल, कोरडू असेल, लवडा असेल, गाजर गवत असेल, लांब पानाचं असेल, रुंद पानाचं असेल किंवा हराळी असेल, कशाही पद्धतीचं गवत असेल, तर या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के तणाचा नायनाट करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतात ओल असणं गरजेचं आहे. शेतात ओल जास्तीची पण नसावी, वापसा कंडिशनमध्ये ओल असावी, जेणेकरून शंभर टक्के तणाचा नायनाट व्हायला म्हणजे मदत होते आणि मुळासकट तणाचा म्हणजेच नायनाट होतो. तर वापसा कंडिशनमध्ये आपल्याला पंधरा लिटरचा पंप घ्यायचा आहे आणि पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला या ठिकाणी herbicide म्हणजेच आपल्याला तणनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे मीरा एकाहत्तर. तर मित्रांनो, मीरा एकाहत्तर तुम्ही जर म्हणत असणार की मीरा एकाहत्तर तर आम्ही ट्राय केलेला आहे, तर मीरा एकाहत्तर सोबत मी तुम्हाला जबरदस्त कॉम्बिनेशन सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मीरा एकाहत्तर ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट एस जी, तर ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट आहे, तर तुम्हाला या ठिकाणी मीरा एकाहत्तर हे शंभर ग्रॅम पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये जबरदस्त असा जुगाड मी तुम्हाला सांगत आहे. तर सोबत कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पंधरा लिटर पंपसाठी पाच शॅम्पूचे पाऊच या ठिकाणी मिक्स करायचे आणि सोबत या मध्ये तुम्हाला पन्नास ग्रॅम कुठलाही निरमा पावडर असेल तर कुठलीही निरमा पावडर पन्नास ग्रॅम घ्यायची आहे आणि शंभर ग्रॅम तुम्हाला या ठिकाणी खडे मीठ घ्यायचं आहे आणि या द्रावणला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे एक विशिष्ट प्रकारची गवतावर लेअर बनेल अशा पद्धतीने फवारणी घ्यायची आहे. म्हणजे जे काही गवताचं क्षेत्र आहे ते चांगल्या प्रकारे ओलं झालं पाहिजे. आणि मित्रांनो, अशा वातावरणामध्ये फवारणी करा जेणेकरून म्हणजेच पाऊस लवकर येणार नाही, एक तास नंतरही पाऊस आला तरी चालतं. तर मित्रांनो, हे असं जबरदस्त पॉवरफुल कॉम्बिनेशन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. तुम्ही याची फवारणी करा, फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला म्हणजे पिकावर हे उडू द्यायचं नाहीये, त्यासाठी आपल्याला सेफ्टी म्हणजे नोझल कॅपचा वापर करायचा आहे जेणेकरून कोणत्याही पिकावर हे म्हणजेच तणनाशक उडणार नाही आणि कुठल्याही पिकाचं म्हणजेच नुकसान होणार नाही. तर याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. तर हे जे Meera एकाहत्तर आहे मित्रांनो, तर हे नॉन सिलेक्टिव्ह आहे, तर हे कोणत्याही पिकावर म्हणजे फवारणी करायला चालत नाही. तर ही दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. जर बाग असेल पेरूचा किंवा सीताफळचा किंवा पपईचा, त्यात मोठं अंतर असतं तर त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी करू शकता किंवा कोणतंही पीक असेल तर नोझल कॅपच्या साहाय्याने तुम्ही फक्त जमिनीवर फवारणी करू शकता, गवतावर फवारणी करू शकता, जेणेकरून गवताचा नायनाट होईल, पिकांना काही होणार नाही. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.